हॅलो फ्रेंड्स, चला इंग्रजी शिकूया. इंग्रजी का आली पाहिजे? करिअरसाठी, कॉन्फिडन्ससाठी आणि ऑफकोर्स पर्सनॅलिटीसाठी. आपल्या महाराष्ट्रीयन मुलांचं एक म्हणजे जे पाहत आहे मी सहसा एक ॲज अन इंग्लिश टीचर म्हणून, 12वीपर्यंत ते इंग्लिशकडे लक्ष देत नाहीत. जरी लक्ष दिले, एक विषय म्हणून त्याला पाहतात आणि ते चूक होते. आणि जेव्हा ते इंजिनिअरिंग कॉलेज किंवा मेडिकल कॉलेज किंवा कन्सर्न एखादा प्रोफेशनल कोर्सला जॉईन होतात, त्यावेळेस त्यांना कळतं की इंग्रजी बोलता आली पाहिजे. पण तोपर्यंत बरेच वेळ गेलेली असते. कारण कसं आहे, आपण पहिलीपासून इंग्रजी आहे आणि या विषयाकडे आपण एक फक्त त्याला एक भाषा किंवा लँग्वेज म्हणून पाहत असतो, सॉरी, मार्कासाठी पाहत असतो आपल्या भाषेमध्ये, आणि त्याच्याकडे आपण एक पर्सनॅलिटी पॉईंट ऑफ व्ह्यू किंवा कॉन्फिडन्स पॉईंट ऑफ व्ह्यू कधी पाहत नाही आहे. आणि त्यामुळे बरेचसे महाराष्ट्रातील मुलांचा हा एक फार मोठा प्रॉब्लेम आहे की समोर गेल्यानंतर त्यांना थोडंसं हेजिटेशन किंवा थोडंसं इन्फिरिटी कॉम्प्लेक्स वगैरे तयार होत असतो. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, बरेचसे विद्यार्थी मला किंवा बरेचसे मित्र किंवा जे ओळखीचे आहेत, ॲज अन इंग्लिश टीचर विचारतात, सर मला इंग्रजी बोलायची आहे, काय टेक्निक काय आहे, what is the तंत्र मंत्र, whatever may be. Actually काय माहिती आहे का, ही परकीय भाषा आहे आणि आपण इंग्रजी बोलण्याला स्किल समजत नाही आहे. त्याला आपण स्किल समजलं पाहिजे. इंग्रजी बोलणे एक स्किल आहे, कौशल्य आहे. आणि मला एक सांगा, जगात असं कोणतं स्किल आहे जे आपण 1-2 दिवसामध्ये प्राप्त करतो? नाही. एखादा म्युझिकल इन्स्ट्रुमेंट शिकायचा असेल तर बराच वेळ एक 7 ते 8 महिने लागतात. ड्रायव्हिंग शिकायची असेल 2-3 महिने लागत असतात. किंवा एखादा कोणती कला एखादा स्किल शिकण्यासाठी आपला बराच वेळ लागतो. त्या प्रकारे या स्किलसाठी सुद्धा तो संयम आवश्यक आहे. 2 ते 3 दिवसामध्ये किंवा 2 ते 3 महिन्यामध्ये इंग्रजी शिकू शकत नाही, हे डॅम शुअर आहे. आता बरेचसे माझ्याकडे विद्यार्थी येतात, सर मला 2 महिन्यामध्ये इंग्रजी बोलायचं आहे. शक्य नाही. हे किमान एक लेंदी प्रोसेस 7 ते 8 महिने चालते. After that only you be so perfect. आणि त्यासाठी तुम्हाला इंग्रजी आली पाहिजे, हे लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, किंवा सर्वांनी लक्षात ठेवायचं की ही एक भाषा आहे. आणि आज आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत इंग्रजी बोलण्यासाठी बरेच लोकांना इंग्रजी बोलायची पण समस्या काय येतात आणि त्याच्यावर उत्तर काय आहेत. सर्वात मोठी समस्या काय, आम्हाला इंग्रजी शिकण्यासाठी सुरुवात कशी करायची. आणि या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कोणते स्टेप्स आहेत, त्या स्टेप फॉलो करा, नक्की तुम्ही इंग्रजी परफेक्ट व्हाल. येस, कारण माझा 27 वर्षाचा अनुभव असा सांगतो की तुम्हाला इंग्रजी बोलण्यासाठी you have to dedicate some time, you have to spare some time, and please don't consider it as a language. It is a skill to speak English. आणि इंग्रजी काय असतं, जेव्हा तुम्ही इंग्रजी तुम्ही पाहिलं असेल, जेव्हा एखादा कोणी इंग्रजी बोलत असतो त्याच्याकडे आपण we look at him like a foolish, काय छान इंग्लिश बोलत आहे. कारण इंग्रजी ही कॉन्फिडन्सची भाषा आहे आणि इतरांवर प्रभाव टाकण्याची भाषा आहे. बरेच लोकांना इंग्रजी का शिकायची असते याचं कारण काय माहिती आहे का? कारण की ही भाषा आहे, it is a language of impression.
मी तेच म्हणलं, एखादा व्यक्ती जेव्हा इंग्रजी फार छान बोलतो त्याकडे आपण वेड्यासारखं पाहत असतो, किती छान इंग्रजी बोलत आहे तो. प्रत्येक भाषा, मराठीचा आपला अभिमान आहे, we are proud of means our Marathi, Hindi etcetera. परंतु जगाच्या स्पर्धेमध्ये जाण्यासाठी आपला ही भाषा आलीच पाहिजे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे कोणते असे स्टेप्स आहेत, ह्या स्टेप फक्त फॉलो करा. Believe me, one fine day will be very perfect. पहिली स्टेप आहे, लक्षात घ्या, हे तुम्ही चार टॉपिकवर प्रभुत्व मिळवा. इंग्रजी शिकण्यासाठी हे जे चार खांब आहेत, चार पिलर्स आहेत, याच्यावर लक्षात घ्या. सर्वात पहिले तुम्हाला टेन्स परफेक्ट पाहिजे. येस, तुमचा टेन्स परफेक्ट पाहिजे. तुम्हाला ज्याला आपण मराठीत काळ म्हणतो, वर्तमान काळ, भूतकाळ वगैरे जे असेल ते. कारण की टेन्स म्हणजे इंग्लिश. 100% वाक्य टेन्सशिवाय हलू शकत नाहीत. तुम्हाला कळायला पाहिजे सिम्पल प्रेझेंट टेन्स कुठं वापरायचं, सिम्पल पास्ट टेन्स कुठं वापरायचं, सिम्पल प्रेझेंट टेन्स आणि प्रेझेंट परफेक्टमध्ये कुठं काय फरक आहे सगळं. आता तुम्हाला वाटत असेल हे सर आम्हाला टेन्स शिकायचं आहे, काय करता येईल? बुक्स अवेलेबल आहेत, व्हिडिओज अवेलेबल आहेत, किंवा आपल्या या चॅनलवर English For Career टेन्सवर एक अगदी छान व्हिडिओ आहे. पहिले टेन्स आलं पाहिजे. टेन्सशिवाय इंग्लिश होऊ शकत नाही, कारण टेन्स काय असतं, जिवंत माणूस जर चुकीचं वापरलं, जिवंत माणूस मरतो आणि मेलेला माणूस जिवंत होतो. हे फॅक्ट आहे, करेक्ट? त्यामुळे टेन्स आलं पाहिजे. टेन्स चूक वापरता येत नाही. तुम्ही समजा चार लोकात बोलत आहात आणि बोलत आहात I going to Nanded, असं नाही चालणार. I am going to Nanded. तुम्ही आलात काल आणि म्हणतात I am coming from Nanded, I am coming from Mumbai yesterday, असं नाही चालणार. I came from Mumbai yesterday. त्यामुळे टेन्सशिवाय इंग्रजी होऊ शकत नाही. सर्वात पहिले अभ्यास करा टेन्सचा. टेन्स परफेक्ट असेल तर बाकीच्या गोष्टी. दुसरा टॉपिक आहे आर्टिकल्स. तुम्हाला कळायला पाहिजे ए अँड दी कुठं वापरायचं. 94%, I repeat, 94% English आर्टिकलशिवाय जिवंत राहू शकत नाही. I saw a man, correct? He brought an egg. तुम्हाला कळायला पाहिजे अ कुठं वापरायचं, अँड कुठं वापरायचं, द कुठं वापरायचं. Godavari comes from Nashik, नाही, दी गोदावरी. तुम्हाला कळायला पाहिजे नदीच्या नावापूर्वी द वापरलं पाहिजे. तर हे ते तुम्ही आर्टिकल पूर्ण करा, राईट? तिसरा आहे प्रिपोजिशन. तुम्हाला कळायला पाहिजे इनमध्ये काय फरक आहे, इंटूमध्ये काय फरक आहे, ऑन आणि अबोवमध्ये काय फरक आहे, बिनीत आणि अंडरमध्ये काय फरक आहे, हे सगळं तुम्हाला कळायला पाहिजे. Then and then only you will be perfect in English. कारण की तुम्ही पहा 90% वाक्यामध्ये प्रिपोजिशन असतात आणि प्रिपोजिशन आलेच पाहिजे. येस, प्रिपोजिशन आलेच पाहिजे. नेक्स्ट वन मॉडल्स. हा टॉपिक तुम्हाला शिकवतो मॅनर्स. मोठ्यांशी कसं बोलायचं, लहान्यांशी कसं बोलायचं. मॉडल्स, will कुठे वापरायचं, वुड कुठे वापरायचं, कॅन कुठे वापरायचं, कुड कुठे वापरायचं, will you help me बरोबर आहे का, वुड you help me बरोबर आहे, मोठ्यांशी बोलताना तुम्हाला कळायला पाहिजे. मे I come in की can I come in हे कळायला पाहिजे. इन शॉर्ट हा टॉपिक तुम्हाला शिकवतो manners and etiquettes. हे चार टॉपिक सेवा करायची, चार टॉपिक स्टडी करायची. कोणते? Tense, article, preposition and modal. If you are perfect in this four topic, believe me, one fine day you will be a good speaker and of course you can speak very good English. I assure you. आणि चारही टॉपिक आपल्या चॅनलवर अवेलेबल आहेत. ॲक्च्युली आपले तीन चॅनल आहेत. इंग्लिश विथ PK 99 जे हिंदी आणि इंग्लिशमध्ये आहे, the English garden फक्त इंग्लिशमध्ये आहे आणि आपल्या महाराष्ट्रीयन विद्यार्थ्यांसाठी, मित्रांसाठी आपण एक नवीन चॅनल सुरू केलं आहे, English For Career. हे मराठी आणि इंग्लिशमध्ये आहे आणि या चॅनलवर हे व्हिडिओज अवेलेबल आहेत. करेक्ट? पुढे चला. आता पुढचा टप्पा, इंग्रजी बोलण्यासाठी आणखी एक लक्षात घ्यायचं, everyday you should learn 10 new words. दररोज 10 शब्द पाठ केले पाहिजे. एखाद्या माणसाला समजदार आहेस तू असं म्हणायचं असेल तर तुम्हाला शब्द माहिती पाहिजे. एखाद्या माणसाला बेजबाबदार आहेस तू असं बोलण्यासाठी शब्द माहिती पाहिजे. एखाद्या माणसाला तू काटकसरी आहेस असं बोलायचं असेल तो शब्द माहिती पाहिजे. काटकसरी वेगळा असतो, कंजूस वेगळा असतो, उधळ्या वेगळा असतो. तीनलाही वेगळे शब्द आहेत. दररोज तुमच्या स्टडी रूममध्ये किंवा आपल्या घरी जे दररोज 10 शब्द लिहून ठेवायचे, लर्न करायचे. हे पहिला. नेक्स्ट, व्हिडिओज आणि तुम्ही जे मूवीज आहेत ते सबटायटल तुम्ही पहा खाली इंग्लिशमध्ये आलेले असतात आणि आजकाल तर बरेचशा मूवीज, हिंदी मूवीजसुद्धा इंग्लिश ट्रान्सलेशन करून आलेले असतात. काहीच हरकत नाही. एक 2-3 मूवी नाही कळणार, पण चौथी मूवी तुम्हाला नक्कीच कळणार. पण इन मिनवाईल काय होईल, तुमची इंग्लिश इम्प्रूव्ह होऊन जाईल. And this the best technique to improve English, I assure you. Correct? Movies पहा इंग्लिश ट्रान्सलेशनमध्ये. सुरुवातीला 1-2 मूवी नाही कळणार, but one fine day you will understand everything. कारण कसं आहे, त्याच्यामुळे काय असतं, डायरेक्ट इफेक्ट होतो. देवाने 2 कान दिले आहेत, एक तोंड दिलं आहे, याचं फंक्शन डबल पाहिजे. जितकं तुम्ही इंग्लिश ऐकाल तेवढं फरक पडतो. नेक्स्ट, आता बरेच लोकांची समस्या काय, मला इंग्रजी बोलायचे पण प्रॅक्टिस कुणासोबत करू? बरोबर आहे, ॲम राईट? मला इंग्रजी बोलायचे पण प्रॅक्टिस कुणासोबत करायची? तुम्हाला सांगू, कोणीच नाही भेटलं, तुम्ही ज्या कॉल सेंटरला कॉल करता त्यांच्याशी इंग्लिश बोला. त्यांनी तुम्हाला पहिले विचारतात, are you comfortable in English, Marathi, Hindi? त्यांना सांगायचं I want to speak in English. मोडतोड, चुकलं पिकलं काही चालू द्या, काही टेन्शन नाही आहे. पण काय असतं माहिती आहे का, त्यांच्याशी बोलताना ज्या लोकांना इंग्रजी बोलताना कोणीच भेटत नाही त्या लोकांना कॉल सेंटरचे लोक बिलकुल अवेलेबल असतील, त्यांना तुम्ही इंग्रजी बोला, ते तुमची इंग्लिश परफेक्ट करतील. त्यांना कळतं बरं का की तुमची इंग्लिश थोडीशी कच्ची आहे, त्यामुळे ते लगेच म्हणतात, can I speak in Hindi? No no no, I will speak in English only. Correct? हे कोणासाठी, ज्या लोकांना इंग्लिश प्रॅक्टिस करण्याला कोणीच भेटत नाही. आणि हे काय असतं, आणि सर्वात महत्त्वाची एक गोष्ट पहा तुम्ही, इंग्रजी बोलायची आहे पण आपण लोकांसाठीच इंग्रजी बोलण्याचा प्रयत्न करत नाही. तो हसला तर, चुकलं तर, चुकू दे ना. जगात असं कोणती स्किल आहे जी चुकल्याशिवाय प्राप्त होत नाही? चुकतंच.
सायकल चालवताना पहा तुम्ही दहा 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 पडला आहात, गाडी चालवताना ॲक्सिडेंट झालेला आहे, एखादी मुलगी जेव्हा पहिल्यांदा स्वयंपाक करते ते स्वयंपाक खराब होतो. मग सगळ्या स्किलमध्ये चुका होतात, तर या स्किलमध्ये चुका झालेल्या का नको आहेत? चुका होणारच, तर टेन्शन घ्यायचं नाही. करेक्ट? आता प्रॅक्टिसवर या. आता <clears throat> पुन्हा हा मुद्दा येतो प्रॅक्टिस. पहिले तुम्ही 4 टॉपिक स्टडी कराल, प्रॅक्टिस करत आहात. प्रॅक्टिस तुम्हाला 4 ते 5 महिने, you have to do practice for 4 to 6 month, believe me. In 1 day or 2 days or 1 month, 2 months, you can't be perfect in English, I assure you. Practice करत राहा, प्रॅक्टिस करत राहा. आणि सर्वात महत्त्वाचं काय माहिती आहे का, काही काही बुक्स फारच चांगले आहेत, ते बुक्स वाचा तुम्ही. काही काही इंग्लिश मार्केटमध्ये पहा, spoken English चे बरेचसे पुस्तक आहेत, ते पुस्तक तुम्ही बिलकुल वाचू शकता, त्याच्यामुळे बराचसा फरक पडतो. आणि एवढं काम तुम्ही, आणि प्रॅक्टिसशिवाय पर्याय नाही आहे. जिथे कुठे चान्स मिळाला इंग्लिश बोलत चला, काय होईल, सुरुवातीला चुका होतील. आणि तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्व करा, मला माहिती नाही तुम्ही ही गोष्ट ऑब्झर्व केलात की नाही, जेव्हा तुम्ही इंग्रजी बोलता तेच लोकं हसतात, टॉन्ट मारतात ज्यांना इंग्रजी येत नाही. मग या लोकांचं काय टेन्शन घ्यायचं ज्यांना इंग्रजी येत नाही? आणि ज्यांना इंग्रजी येते ते लोकं कधीच तुम्हाला टॉन्ट किंवा हसणार नाहीत, कारण ते सुद्धा या प्रोसेसमधून गेलेले असतात. Am I right? त्यामुळे आपण त्या लोकांची काय काळजी करावी ज्यांना इंग्लिश येत नाही आहे. त्यांचं काम आहे. हेच लोकं पुन्हा जेव्हा तुम्ही इंग्लिश फार परफेक्ट बोलता, same people will appreciate you. I am right? काळजी घ्यायचं. नेक्स्ट, आता या उच्चाराकडे. हा सर्वात महत्त्वाचा आहे. उच्चार इंग्लिशचा आत्मा असतो, लक्षात घ्या. सॉरी, उच्चार हा इंग्लिशचा आत्मा असतो. तुम्ही किती इंग्लिश परफेक्ट असाल, तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्व करा, ज्या लोकांना इंग्रजी लिहिता छान येते त्यांना बोलता येते असं नाही, असे बरेच लोक आहेत. कारण बोलणं एक वेगळं स्किल आहे आणि इंग्रजी लिहिणं एक वेगळं स्किल आहे. हां, ज्यांना इंग्रजी छान बोलता येते त्यांना लिहिता पण येतं, त्यामुळे बोलणं एक वेगळं स्किल आहे. काही काही मुलं पाहिल्यास तुम्ही इतकं छान एसे लिहितात, पण चार लोकात बोलताना त्यांना बोलता येत नाही, कारण की अनेक समस्या, लोकांची भीती, अननेसरी लोकांबद्दल एक फोबिया. उच्चाराकडे लक्ष द्या. आता उच्चार कसे इम्प्रूव्ह करायचे? उच्चार इम्प्रूव्ह करण्यासाठी मी तुम्हाला आता सांगितलं, देवानं 2 कानं दिले आहेत. याचं फंक्शन जास्तीत जास्त तुम्ही इंग्लिश ऐका. काय मला सांगा, यूट्यूबवर there is a treasure, खजाना आहे, फक्त ते यूज करायला पाहिजे. हो, यूट्यूब, मला एक सांगा, यूट्यूबवर किंवा तुमच्या रील्स पाहण्यामध्ये टाईम वेस्ट करण्यापेक्षा तुम्ही यूट्यूबवर चांगले व्हिडिओ पहा आणि नक्की फायदा होतो. किती सुंदर एकापेक्षा एक व्हिडिओ चांगले आहेत. फक्त ते कसं असतं, मार्केटमध्ये सगळ्या वस्तू असतात, भाजीपाला असतो आणि बाकी बाजूला एक दुकान पण असतं दारूचं. आता आपला चॉईस आहे की भाजीपाला घ्यायचा का दारू घ्यायची. तसं यूट्यूबवर सगळं मार्केट आहे, ओपन आहे, ते आपला चॉईस आहे की आपण काय घेत आहोत. यूट्यूबवर तुम्ही व्हिडिओ पहा, त्यांचे उच्चार लक्ष द्या. उच्चाराबद्दल एक माझं कसं नेहमी असं मत आहे, इंग्रजी उच्चार करताना थोडासा उच्चार नाजूक असतो. तुम्ही मराठी बोलताना पहा, आपण ओठांची हालचाल मोठी करत असतो. For example, there is water असं मोठ्याने बोलतात, तेवढं ओरडायची काय गरज आहे? There is water.
I went to college, I went to college असं ओरडायची गरज नाही. तर एक जबरदस्त हिंट तुम्हाला सांगतो मी, फक्त जे लिप मुवमेंट आहेत तर जास्त आ बेस नाही करायचं, थोडा सॉफ्ट बेस करायचं. तुम्ही इंग्लिश लोक बोलताना पहा, they speak within lips, अगदी लिप्स मुवमेंटवर त्यांचं पहा जास्त, ते कधीच आ आ जास्त करत नाहीत. आणि जेवढं तुम्ही मोठ्याने बोलाल तेवढी English beauty get spoil. Please open the door, खतम. तेवढं बोलायची गरज नाही. प्लीज ओपन the door ओरडायची गरज आहे का? नाही. त्या प्रकारे please switch on fan, switch on fan, fan no, he is my father, bus he is my father तेवढं ओरडायची गरज नाही. He is my father, she is my mother, they are my siblings. Lip movement फार ॲग्रेसिव्ह नाही करायचं, जेणेकरून काय होतं माहिती आहे का की तुमचे उच्चार हे फर्स्ट इम्प्रेशन असतं. तुम्ही पाहिलं असेल बरेचसे लोक इंग्लिश छान बोलतात पण अगं रफ बोलतात. पण उच्चाराकडे लक्ष द्यायचं. उच्चाराकडे लक्ष देण्यासाठी पहिले तुम्ही इंग्लिश ऐका, उच्चार कसं करत पहा. मी तुम्हाला एक जबरदस्त फंडा सांगितला, जास्त लिप मुवमेंट ॲग्रेसिव्ह नाही करायचं, विदिन लिप्स थोडंसं बोलण्याची सवय करायची. आणि this the best technique for that one, correct. मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही फॉलो कराल. आणि हे या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सांगितलं की इंग्रजी जर बोलायचं असेल तर हे जस्ट स्टेप फॉलो करा, English will be very perfect, I assure you, I guarantee you. Video कसा वाटला? खास आपल्या महाराष्ट्रीयन विद्यार्थ्यांसाठी, मित्रांसाठी हा व्हिडिओ बनवला आहे, जेणेकरून आपले विद्यार्थी मागे पडू नयेत. इंजिनिअरिंग, मेडिकल कॉलेज किंवा कन्सर्न कोणत्याही कॉलेजमध्ये, प्रोफेशनल कॉलेजमध्ये त्यांना इंग्रजी बोलता आली पाहिजे. आणि विद्यार्थी मित्रांनो, एक लक्षात घ्या, इंग्रजीकडे भाषा नाही म्हणून पाहायची, मार्क्ससाठी इंग्रजी नाही शिकायची. English for confidence, English for career and English for your competition or personality. Video कसा वाटला नक्की लिहा. आणि हा चॅनल फक्त आपल्या महाराष्ट्रीय मुलांसाठी तयार केला आहे, म्हणजे बनवला आहे, लॉन्च केला आहे, फायदा नक्की करून घ्या. पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येण्यासाठी प्लीज सबस्क्राईब our channel. माझ्या बेनिफिटसाठी नाही तर तुमच्या इंटिमेटेशन मीन्स नोटिफिकेशनसाठी. Okay, meanwhile I take your kind leave. Have great time, but don't forget to subscribe. Thank you.